वृक्षात उत्तम वृक्ष बोधिवृक्ष, पक्षात उत्तम पक्षी राजहंस, तसं लाकडात उत्तम लाकूड म्हणजे सागवान लाकूड असं म्हटलं जातं. आणि त्यातही सर्वोत्तम सागवान लाकडाचा नमुना तो म्हणजे बल्लारपूरच्या चिचपल्ली येथील आगारातील. आजवर वनविभागानं उच्च प्रतीच्या सागवानाची निर्मिती करण्यासाठी उत्तम अशा सागबियाणांपासून रोपवन निर्मिती केली आणि या सागवानाचं योग्यरित्या वितरण करता यावं यासाठी आगारांची स्थापना केली. सागवान आगारांपैकी आशिया खंडातील सर्वात मोठं आगार हे चिचपल्ली येथं आहे. 1.171 हेक्टर परिसरातील या आगाराची स्थापना 1990मध्ये वनविभागामार्फत करण्यात आली. या आगारातील सागवानाची विशेषता म्हणजे येथील सागवानात तेलाचं प्रमाण अधिक असल्यानं ते उत्तम प्रतीचं, दीर्घकाळ टिकणारं, वाळवी आणि कीटक प्रतिकारक तसंच अत्यंत चमकदार आहे. आणि म्हणूनच अशा सर्वोत्तम लाकडाची निवड अयोध्येतील राम मंदिर निर्माणासाठी करण्यात आली. अयोध्येचं राम मंदिर म्हणजे समस्त भारतीयांचा अभिमान. या मंदिर निर्माणात कसलीही उणीव राहू नये यासाठी सर्व सर्वोत्कृष्ट गोष्टींची निवड करण्यात आली आणि त्यातील एक म्हणजे सागवान लाकूड. भव्य राम मंदिराच्या मुख्यद्वार आणि इतर दरवाजे, गवाक्ष इत्यादींसाठी या उत्तम प्रतीच्या सागवानाची निवड केली गेली. वनविभागाच्या परवानगीनंतर सर्व प्रक्रिया पूर्ण करून राम मंदिर निर्माणासाठी निवडलेल्या काष्ठाचं यथोचित पूजन करून हे काष्ठ मंदिर निर्माण समितीच्या सुपूर्त करण्यात आलं. राम मंदिर निर्माणासाठी निवडलेल्या काष्ठाचा नेत्रदीपक काष्ठपूजन सोहळा चंद्रपूरमध्ये आयोजित करण्यात आला. त्यात या काष्ठाचं विधिवत पूजन करण्यात आलं. या काष्ठपूजन सोहळ्याच्या निमित्तानं विविध प्रतिकृती, आकर्षक देखावे, रोषणाई यांनी परिपूर्ण अशा भव्य शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. काष्ठपूजन सोहळ्याला राज्याचे माजी सांस्कृतिक कार्य आणि वनमंत्री तसंच चंद्रपूरचे पालकमंत्री व काष्ठपूजन समितीचे अध्यक्ष सुधीर मुनगंटीवार, श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्राचे कोषाध्यक्ष आचार्य गोविंददेव गिरी महाराज, उत्तर प्रदेशचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री योगेंद्र उपाध्याय, स्टॅम्प न्यायालय शुल्क राज्यमंत्री व बनारसचे पालकमंत्री रवींद्र जायस्वाल व वनपर्यावरण राज्यमंत्री डॉक्टर अरुणकुमार सक्सेना आदींसह मान्यवर उपस्थित होते.
वन विभागानं उच्च प्रतीच्या सागवानाच्या निर्मितीसाठी केलेलं नियोजन, कार्यपद्धती यामुळं दर्जेदार सागाची निर्मिती झाली आणि हे सर्वोत्कृष्ट चिराण सागवान राम मंदिर आणि संसद भवनाच्या उभारणीसाठी अत्यंत मौल्यवान ठरलेलं आहे. देशातील या दोन्ही महत्त्वपूर्ण वास्तूंच्या निर्मितीत वनविभागानं उचललेला सिंहाचा वाटा वनविभागाच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवण्यास कारणीभूत ठरलाय.